जय जय रघुवीर समर्थ. मागील आठवड्यात आपण विवेक वैराग्य नाम या दशकातील समास दुसरा प्रत्यय निरूपण नाम याचे श्रवण केले. श्री समर्थ सांगतात की प्रत्यय म्हणजे जो आपल्याला आयुष्यामध्ये पदोपदी येत असतो तो, तर प्रचिती म्हणजे भूतकाळात येऊन गेलेला अनुभव. श्री समर्थ म्हणतात की जो आपल्या स्वतःला जाणत नाही तो लोकांना कसे जाणणार. समर्थ येथे चंदनाचे उदाहरण देऊन सांगतात की बाह्यरूपाने बघितल्यानंतर चंदन व इतर वृक्ष समानच वाटतात, पण खरा फरक त्याचे दहन किंवा झीज झाल्यानंतरच कळतो. श्री समर्थ सांगतात की आपण आज ना उद्या मरणार आहोत हे जाणून सर्वांशी भलेपणाने वागावे, नित्य हरिकथा आणि अध्यात्म निरूपण करत असावे. आपण शिकलेल्या विद्येचा योग्य वापर करण्याचा विवेक आपल्याकडे असावा. आता चालू आठवड्यात नवीन समास भक्त निरूपण नाम सुरू होत असून त्या समासाचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 12वा विवेक वैराग्य नाम समास तिसरा भक्त निरूपण नाम. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये बहुत लोक तेही पाहावा विवेक, इहलोक आणि परलोक बरा पाहावा. इहलोक साधायाकारणें जाणत्याची संगती धरणे, परलोक साधायाकारणें श्री सद्गुरु पाहिजे. श्री सद्गुरुशी काय पुसावे हेही कळेना स्वभावे, अनन्य भावे एक भावे दोन्ही गोष्टी पुसाव्या. दोन्ही गोष्टी त्या कोण, देव कोण आपण कोण, या गोष्टीचे विवरण केलीची करावे. आधी मुख्य देव तो कोण, मग आपण भक्त तो कोण, पंचीकरण महावाक्य विवरण केलीची करावे. सकळ केली याचे फळ शाश्वत ओळखावे निश्चळ, आपण कोण हा केवळ शोध घ्यावा. सारासार विचार घेता पदास नाही शाश्वतता, आधी कारण भगवंता ओळखिले पाहिजे.
निश्चळ चंचळ आणि जड, अवघा मायेचा पवाड, यामध्ये वस्तू जाड जाणार नाही. ते परब्रह्म धुंडावे, विवेके त्रैलोक्य हिंडावे, माईक विचारे खंडावे परीक्षावंती. खोटे सांडून खरे घ्यावे, परीक्षावंती परीक्षावे, मायेचे अवघीच जाणावे रूप माईक. पंचभूतिक हे माया, माईक झाले विलया, पिंड ब्रह्मांड अष्टकाया नासिवंत. दिसेल तितके नासेल, उपजेल तितके मरेल, रचेल तितके खचेल रूप मायेचे. वाढेल तितके मोडेल, येईल तितके जाईल, भूतास भूत खाईल कल्पांतकाळी. देहधारक तितके नासती, हे तो रोकडे प्रचिती. मनुष्योनी उत्पत्ती रेत कैसे, अन्न नसता रेत कैसे, औषधी नसता अन्न कैसे, औषधीस जीवने कैसे, पृथ्वी नसता. आप नसता पृथ्वी नाही, तेज नसता आप नाही, वायू नसता तेज नाही, ऐसे जाणावे. अंतरात्मा नसता वायू कैसा, विकार नसता अंतरात्मा कैसा, निर्विकारी विकार कैसा, बरे पहा. पृथ्वी नाही आप नाही, तेज नाही वायू नाही, अंतरात्मा विकार नाही, निर्विकारी. निर्विकारी जे निर्गुण, तेची शाश्वताची खून, अष्टता प्रकृती संपूर्ण नासिवंत. नासिवंत समजून पाहिले, तो ते असताची नसते झाले. सारासारे कळो आले समाधान, विवेके पाहिला विचार, मनास आले सारासार, येणेकरिता विचार सदृढ झाला. शाश्वत देव तू निर्गुण, ऐसी अंतरी बाणली खून. देव कळला मी कोण कळले पाहिजे, मी कोण पाहिजे कळले, ध्येयतत्व तितकं शोधिले, मनोवृत्तीच्या ठाई आले मी तू पण. सकळ देहाचा शोध घेता, मी पण दिसेना पाहता, मी तू पण हे तत्वता तत्वी मावळले. दृश्य पदार्थाची ओसरे, तत्वे तत्व तेव्हा सरे, मी तू पण ते कैसे उरे तत्वता वस्तू. पंचीकरण महातत्व विवरण, महावाक्य वस्तू आपण, निसंगपणे निवेदन केले पाहिजे. देवाभुक्ताचे मूळ शोधून पाहता सकळ, उपाधी वेगळा केवळ निरोपाधी आत्मा. मी पण ते बुडाले, वेके वेगळेपणे गेले, निवृत्तीपदास प्राप्त झाले उन्मनी पद. विज्ञानी राहिले ज्ञान, देहे राहिले ध्यान, सकळ काही कार्याकारण पाहोन सांडिले. जन्म मरणाचे चुकले, पाप अवघेच बुडाले, यमाज्ञातनाचे झाले निसंतान. निर्बंध अवघाची तोटला, विचारी मोक्ष प्राप्त झाला, जन्म सार्थकची वाटला सकळ काही. नाना किंत निवारले, धोके अवघेचे तुटले, ज्ञानविवेके पावन झाले बहुत लोक.
पतित पावनाचे दास तेही पावन करती जगास, ऐसी प्रचिती मनास बहुतांच्या आली. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे भक्त निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जय सद्गुरु.